मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इथे सुमित्रा आणि आजी शर्वरी एकत्र बसलेले असतात. तर सुमित्राला खूपच टेन्शन येते की फारच विचार करू लागते आणि अगदी डोकं जड झालं आहे बाई, नक्की हे कोणी केलं असेल, ती बाई आपल्या ओळखीची ते नसेल ना. तेव्हा आजी आणि शर्वरी बोलू लागतात आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ती सुमित्रा शेजारी बसते, म्हणते की आपल्याला ती ओळखीची सुद्धा आहे आणि आपल्या घरातील सुद्धा आहे. हे ऐकून सुमित्राला मोठा धक्का बसतो. शर्वरी आणि आजीसुद्धा यांना धक्का बसतो. तेव्हा लगेच सुमित्रा विचारते, अगं ऐश्वर्या कोण आहे ती? तेव्हा ऐश्वर्या म्हणू लागते की मी. आणि सर्वांना आणखीन एक धक्का बसतो. लगेचच ऐश्वर्या म्हणते, जानकी बहिणींना असं वाटूच शकतं ना, कारण त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ती बाई मीच असणार आणि त्यामुळे ते माझंच नाव पुढे करणार. तर तेव्हा सुमित्रा म्हणते, जानकीला असे का वाटेल? तेव्हा ती म्हणते की आई तुम्ही बघा की नेहमीच त्या असं पटवून देतात की मीच त्या माणसाला पैसे दिले, नानांच्या रूममध्ये साप सोडायला सांगितलं, त्या म्हणतील म्हणून ऐश्वर्या लगेच रडण्याचे नाटक पण करू लागते. तेव्हा शर्वरी म्हणते, अगं ऐश्वर्या काय बोलतेस, काही वाटेल ते बोलतेस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की शर्वरीताई अहो नाही, तुम्ही तर इथे कधी कधी असतात कधी कधी नसतात, त्यामुळं इथे काय चालू आहे तुम्हाला याची कल्पनाच नाही हो. तर तेव्हा जानकी वहिनी खूप बदलल्या आहे, त्या प्लॅन करतात, प्लॅन तुम्हाला माहीत नाही, तुमचा विश्वास बसेल का? ते प्लॅन करतात आणि त्यांचे प्लॅन सक्सेसफुल झाले नाही ना तर मग मी कशी चुकीची आहे आणि सगळं त्या माझ्यावर ढकलून देतात आणि मी सगळं केलं आहे असं दाखवतात मला. बाहेर एक असे आणि बाहेर एक असं आणि आत एक असं, असं नाही वागतायत, जानकी वहिनींना करता येतं. तर सुमित्रा वहिनी म्हणते, अगं कसले प्लॅन, असं काही नाही जानकी. त्यानंतर इकडे जानकी म्हणते की ऋषिकेशला की हे ऐश्वर्यानेच केलं आहे आणि हे ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, काय हे सर्व ऐश्वर्याने केलं? तेव्हा जानकी म्हणते, हो ऐश्वर्याने केलं आहे, तिच्याशिवाय एवढा घाणेरडा विचार कोण करू शकतं, घरात आहे का असं कोण करायला? तेव्हा ऋषिकेश फार टेन्शनमध्ये येतो आणि त्याला राग खूप येतो आणि तो म्हणतो, आता वाटतं ना की खरंच काय करावं आणि काय नाही, खरं तर आपल्याकडे तिच्या विरोधात पुरावा नाही. तेव्हा जानकी म्हणते, नाना जेव्हा शुद्धीवर येतील ना तेव्हा सत्य सर्वांसमोर येईल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण तोपर्यंत आपल्याला अजून काय काय बघावे लागणार आहे माहीत नाही. इकडे ऐश्वर्यासुद्धा पुन्हा सुमित्राला पटवून देते, आई मला पूर्ण खात्री आहे आणि माहीतसुद्धा आहे की हे जानकी वहिनीनेच केलं आहे आणि आता फक्त तुम्हाला सांगायचं आहे की सर्वांसमोर सिद्ध करून दाखवणार की हे सर्व जानकी वहिनीनेच केले म्हणून. तेव्हा मात्र सुमित्रा आणि शर्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आजी ऐश्वर्याला विचारते, अगं ऐशू तू कसं सिद्ध करणार? तेव्हा ऐश्वर्या ही आजीला म्हणते, मला एक गोष्ट सांगा, मगाशी त्या माणसाला आपण पकडले होते, तो माणूस काय म्हणाला? आजी म्हणते, अगं तो माणूस असा म्हटला की मला सोडा मला सोडा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो आजी मला सोडा नाही, तो साडीबद्दल काय म्हटला, त्या बाईने कोणती साडी घातली होती? तेव्हा आजी म्हणते अबोली. मग ऐश्वर्या म्हणते एक्झॅक्टली अबोली रंगाची साडी माझ्याकडे तर नाही, अबोली रंगाची साडी फक्त आपल्या घरामध्ये कोणाकडे आहे आणि कोण नेसतं, फक्त जानकी वहिनीच नेसते. तर तेव्हा ऐश्वर्या आजीला विचारते की आजी तुमच्याकडे आहे का? आजी म्हणते छे छे, मला तो रंगच आवडत नाही. ऐश्वर्या म्हणते की आई तुम्हाला संशय घ्यायचा विषयच नाही. तेव्हा सुमित्रा विचार करते नेमकं आता काय असेल, तर ती विचार करू लागते. पण ऐश्वर्या मात्र जानकी विरुद्ध सुमित्राला भडकवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा शर्वरीसुद्धा विचार करत असते आणि ऐश्वर्याला म्हणते की अहो अजून कोण राहिले? तेव्हा सुमित्रा म्हणते अगं तुमच्या मनातलं तुम्हीच उत्तर ओळखा आणि अबोली रंगाची साडी घरात कुणाकडे नसून फक्त जानकी वहिनीकडेच आहे आणि हे सर्व जानकी वहिनीनेच केलेलं आहे. मगाशी त्या माणसाने आपल्याला सांगितलं, मग त्याच्या म्हणण्यानुसार त्या बाईच्या डोक्यावर पदर होता. मला सांगा की आपल्या घरात डोक्यावर पदर कोणाचा असतो? तेव्हा सुमित्रा डोक्याला हात लावते, तिला खूप टेन्शन येतं. ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनीच्या डोक्यावर फक्त पदर असतो, याचा अर्थ काय होतो हे सांगायची तुम्हाला गरज नाही, पुरावे अगदी तुमच्यासमोर आहे. आजी म्हणते माझा तर खरंच विश्वासच बसत नाही, हे सगळं जानकी करेल. तेव्हा सुमित्रा म्हणते हो, मला पण नाही वाटत की जानकी असं वागेल. तर त्यावर आता आई तू अगदी बरोबरच बोलते आहे असं शर्वरी म्हणू लागते. त्यावर मात्र पुन्हा ऐश्वर्या त्यांना पटवून देते. सुमित्रा ऐश्वर्यावरच बोलत असते. तेव्हा ऐश्वर्या तुझं आपले काही जानकी असं काही करणार नाही, जानकीने साप सोडला आणि तो साप जानकीलाच चावला, असं कधी होतं का? तर ती म्हणते आई तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहे, साप त्यांच्यासाठी नव्हताच हो, तो साप नानांसाठी होता. तेव्हा सुमित्रा शर्वरी आजी यांना खूप मोठा धक्का बसतो. शर्वरी म्हणते अगं ऐश्वर्या पण जानकी वहिनी असे का करेल तो? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की शरूताई नाना जर शुद्धीवर आले असते तर ते सांगतील ना जानकी वहिनीनेच नानांना ढकललं म्हणून त्या हे सगळं करत आहे. ऐश्वर्या म्हणते आई पण अहो तुमचं आणि नानांच्या कामी आलं बरं का, तुम्ही जे पुण्य केलं ते पदरात पडलं म्हणून नानांना काय झालं नाही, ते सुखरूप आहे. देवी आईला हात जोडायचे ती नाटकं करू लागते. देवी आई जानकी वहिनीला शिक्षा देतील बघा, नानांना साप नाही डसला ना तर सापाने जानकी वहिनीला डंक केलं असं ती उलट सांगते आणि मुद्दामूनच अजून काही काही भरवत असते. देवाच्या काठीचा कधी आवाज येत नाही, पण बघा देव मात्र बरोबर सगळं हे करत असतो. तेव्हा ऐश्वर्याला this is too much, Janaki वहिनी असे काही करणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. आजी तू ऐश्वर्याची बाजू घेऊन बोलते की अगं तुम्ही दोघीसुद्धा अगदी सारख्याच आहात, एकीला झाकावं आणि एकीला काढावं. अगं इतक्या वेळी जानकीने तुम्हाला फसवले तरीसुद्धा तुमचा तिच्यावर विश्वास ठेवता आणि पांघरून घालत असतात तिच्या चुकांवर. एक काम करा, इथून पुढे ना नानांच्या आसपास रूममध्ये सुद्धा जानकीला जाऊ देऊ नका, फिरकू देऊ नका, कारण तिच्या मनाच्या आता तो जो नाग तिने ठेवला होता तो नाग तिने फणा काढून ठेवला आहे. सुमित्रा विचारात पडते, ऐश्वर्या जे काही म्हणते ते जर जानकीने केलं असेल तर, आणि खरंच तिच्या रूममध्ये म्हणजे नानांच्या रूममध्ये साप सोडला असेल तर? सुमित्राला खूप भीती वाटत असते. त्याच विचाराने सुमित्रा झोपते. आणि इकडे मात्र आता ऐश्वर्या जो प्लॅन करून केलेला असतो तेव्हा नानांचं तोंड दाबल्याचं स्वप्न तिला पडतं आणि ते जानकीने साडी घातलेली असते असं पडतं. आणि त्यामुळे आता ती अचानक उठते आणि ती म्हणते, रात्रभर झोप नाही, पहाटे जरा झोप लागली तर हे असं वाईट स्वप्न पडलं. आणि खूप रडायला लागते आणि म्हणते की पहाटेचे स्वप्न खरे होतात म्हणून मला टेन्शन येत आहे. नानांची काळजी तिला वाटते, त्यामुळे ती खूप रडू लागते. देवी आई तूच आता सगळं रक्षण कर असं म्हणून ती देवीला हात जोडते, माझ्या सौभाग्य सांभाळ, खरे खोटे काय आहे आणि हे साप वगैरे काय आहे, हे सगळं भयंकर आहे. पण आई नेमकं काय तुला संकेत द्यायचा आहे, भयंकर ते घडणार नाही ना, असं काही होऊ देऊ नको. आणि ती खूप रडत असते आणि देवीला हात जोडते. त्यानंतर तिला नानांची खूप काळजी वाटते आणि टेन्शन पण येतं. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या किचनमध्ये सूप करत असते आणि तेवढ्यातच सूप बनवता बनवता आईंना सूप नेऊन देते. आणि आता जानकीविषयी त्यांच्या मनात आणखीन काय भरता येईल या निमित्ताने तरी, आणि ती सूप वाटीमध्ये भरते आणि जायला निघतच असते. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि मुद्दामूनच ऐश्वर्या म्हणते की काय साधं सूप आहे. तेव्हा तर पुन्हा ती म्हणते साधं नाही म्हणजे स्पेशल आहे, मी बनवलं आहे ना म्हणून. तेव्हा जानकी म्हणते तू कशासाठी सूप घेऊन चालली, नानांना तर अजून शुद्ध आली नाही. ऐश्वर्या म्हणते नाना जर नसले तर आई आहे ना विकेट, तर दुसऱ्या बॅटने आईंची विकेट काढायची आहे आणि आता टीम गोल झालाच पाहिजे. तेव्हा जानकीला खरंच वाटते आणि जानकी लगेच रागाने ऐश्वर्याला अडवते, काय गं काय घातलं आहेस तू यामध्ये, असं ती ऐश्वर्याला विचारू लागते. आणि जानकी वहिनी तुम्हाला भीती वाटते आहे का, असं ती म्हणू लागते. इकडे चमचाभर विष आणि चिमूटभर असं मी काही टाकलं आहे का, तर एवढंच तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही खाऊन बघा, आणि मी असं काही केलं नाही हो, मी रणदेवांचं मीठ खाल्लं आहे ना. तर ती असं म्हणू लागते. पण आता जानकीला खूपच राग येतो आणि ती म्हणते तुझी ही फालतू बडबड बंद कर आधी. आणि ऐश्वर्याच्या हातामधली सूप ती घेण्याचा प्रयत्न करते. मग ती काय म्हणते, गप्प बस गं तू, काय पण काय असतं तुझं. तर तेव्हा तुला असं वाटतं ना की मी यामध्ये काय मिसळलेलं आहे, मग एक काम कर, धर तूच हे पिऊन बघ, पिऊन बघ, असं म्हणून सारखं तिच्या जवळ नेते. आणि इकडे जानकी ते दूर लोटत असते की लांब ठेव ऐश्वर्या, माझा निर्जळी व्रत आहे, तुला माहीत नाही का. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते अगं निर्जळी व्रतमध्ये एक अजून व्रत ॲड करून घे, तुझं मौन व्रत पण घे. तेव्हा आता पुन्हा ती अजून तिला त्रास देऊन पी पी असं करत असते. आणि तेवढ्यात आता तुझं नेमकं काय सुरू आहे, काय चाललं आहे, एवढं जर माझ्यावर संशय आहे ना मग तू हे पीच ना, असं ती जानकीला सारखी म्हणत असते. परंतु आता जानकीचा उपवास असल्यामुळे ती सतत तिला नकार देत असते.
तेव्हा मात्र माझे व्रत आहे असंही सांगत असते. परंतु ऐश्वर्या काही तिचं ऐकायला तयार नसते आणि त्यामध्ये दोघींचे वाद सुरू असतात. आणि या वादामध्ये मात्र आता लगेचच ऐश्वर्याचा अतिच होत असतं, म्हणून तिकडे जानकी तिला अगदीच दूर लोटते आणि तिच्या हातातलं सूप सांडतं. त्यामुळे आता सूप सांडल्यावर तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा हा सगळा प्रकार बघते आणि तिच्या पायाशी सूप सांडलेलं असतं. तर तेवढ्यातच आता जेव्हा हे सूप सांडलेलं असतं तेव्हा मात्र घरामध्ये वाटी पडल्याचा आवाज येतो आणि तिकडनं आजी, ऋषी आणि घरातील एक एक जण येऊन बाहेर पडतं. तर तिथे सुमित्राच्या पायाजवळ तेव्हा त्या आवाजाने सर्वजण तेथे येतात. ऋषिकेश, सारंग आणि आजी हे सर्वजण धावतात आणि नंतर सुमित्राला बघून ऐश्वर्या आणि जानकीला मात्र टेन्शन येते. ऐश्वर्या लगेच धावत जाते आणि आई तुमच्या साडीवर सांडलं नाही ना, तुम्हाला काही लागलं तर नाही ना, असं म्हणून लगेच ते पुसायचं नाटक करते. तर तिकडे मात्र आई अहो मी तर सूप बनवत होते आणि ते सुमित्रा म्हणते की तुमचे पाय वगैरे भाजले असेल ना. तर तेव्हा सुमित्रा रागाने म्हणते तुमचं दोघींचे भांडण बघून आता माझ्या मनाला चटके बसले आहे. तेव्हा सुमित्रा सर्वांसमोर म्हणते की काय हे तुमचं वागणं, जानकी हल्ली तर तुझा आवाज जास्त चढायला लागला आहे. आणि ऐश्वर्यासुद्धा म्हणते की ऐश्वर्याला तुला तर नानांची इतकीच काळजी आहे तर तुलाही भान असायला हवं की शेजारच्या खोलीत नाना आहे आणि ते पेशंट आहे, इतकं तुम्हाला लक्षसुद्धा देता येत नाही का गं. दुसरीकडे मात्र ऋषिकेश आणि सुमित्रा अगदीच रागाने बोलत बघत असतात आणि आता ऋषिकेशला मात्र आई बोलते आहे या गोष्टीचा राग येत असतो. तर तेव्हा मात्र ऐश्वर्या पुन्हा रडण्याचे नाटक करते आणि मलासुद्धा तुमची सेवा करण्याचा हक्क हवा आहे असं म्हणते. इतक्या वर्ष जानकीनी केली पण आता दुसऱ्याचा पण अधिकार आहे ना. हा वहिनींच्या पोटात का दुखतं मी असं केलं तर? वहिनी तुम्हाला मोठेपणाचा मान हवा आहे ना, तर तुम्ही तो घ्या आणि मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, मला फक्त आई नानांची सेवा करू द्यात. आणि ऐश्वर्याचे बदललेले सगळं हे बघून आता सुमित्राला आणि सारंगला सुद्धा ऐश्वर्यावर विश्वास करायला लागतो. इकडे नाटक करतच ती म्हणत असते वहिनी अहो तुम्हाला सर्व घेऊन टाका, परंतु माझ्याकडनं तुम्ही या दोघांची सेवा करण्याचा अधिकार अजिबात घेऊ नका. आई तुम्ही नानांच्या आजीने काही खाल्लं नसेल म्हणून मी तुमच्यासाठी अगदी प्रेमाने सूप बनवलं होतं, पण आता या कशा म्हणतात तुझी हिंमत कशी झाली की आईंसाठी काही बनवायची, मी असे काही केले तर ऐश्वर्या लगेच जानकीला म्हणते मग मी त्यासाठी काय करू नको का असे तुम्हाला वाटते, पण काही करण्याचा मला हक्क नाही का? ऋषिकेश मात्र रागाने ऐश्वर्याकडे बघत असतो.
जानकीच्या डोळ्यातनं पाणी वाहत असतं, तरीसुद्धा ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बास, तू किती खोटं बोलशील. अगं आम्ही आश्रमात असतो ना तेव्हा आम्ही ऐकायचो की खोटं बोलणाऱ्याचं वय पटापट वाढतं, त्या हिशोबाने तर तू खरं आत्तापर्यंत म्हातारी झाली असती. तर तेव्हा लगेच आजी म्हणते की तुला काय म्हणायचं आहे, गुंडी खोटं बोलते का? जेव्हा मी माळ शोधत होते तेव्हा मी ऐकलं तू हिला म्हणालीस की आईच्या खोलीच्या बाहेरसुद्धा जायचे नाही, तिकडे फिरकायचे सुद्धा नाही, तुझ्या मनात काही काळाबेर आहे, तू बोललीस की नाहीस का जानकी, बोललीस की नाही? तेव्हा जानकी मात्र आजीकडे बघते. जानकी आजीकडे बघितल्यावर आजी पुन्हा म्हणते, घे तुझ्या मुलीची शपथ, तू बोललीस की नाही? तेव्हा जानकी डोळ्यात पाणी आणून म्हणते, आजी त्याची गरज नाही, कारण मी नेहमी खरंच बोलत असते आणि मी असं म्हणाले होते कारण त्याच्या मागे एक कारण आहे. आणि तेव्हा मात्र आता सुमित्राला धक्का बसतो. ती म्हणते की ऐश्वर्याने रूममध्ये सूपमध्ये काहीतरी मिसळले आणि ते रूममध्ये घेऊन येत होते, त्यामुळे मला असं वाटलं म्हणून मी तिला हे अडवलं. तेव्हा ऐश्वर्या लगेच बास बास आणि जानकी वहिनी तुम्ही असं कसं करू शकता आणि खूप आरडाओरडा करू लागते आणि ऐश्वर्याचं नाटक पुन्हा सुरू होऊ लागतं. दुसरीकडे मात्र जानकी वहिनी, अहो किती आता हे सगळं बस करा आणि असं खोटा आरोप माझ्यावर करू नका. जर तुम्हाला असं वाटतं की मी या सूपमध्ये काही टाकलं असेल तर थांबा, मी तुम्हाला हे सूप पिऊन दाखवते. आणि लगेचच पळत ती किचनमध्ये जाते आणि पातेल्यामधले उरलेले सगळे सूप एका बाउलमध्ये घेते आणि सर्वांसमोर ती थोडं थोडं करत सगळं सूप पिऊन घेते. त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटतं की जानकीने आता हे सगळं सूप कसं काय पिलं म्हणून. उलट ऐश्वर्याला तिच्यासमोर खोटं पाडून आता जानकीच खोटी पडते आणि लक्षात येतं की बघा मला काहीच झालं नाही, मी अख्खं सूप पिलं आहे. तरीसुद्धा आता आई तुम्ही बघाच, मला जर काही झालं तर परत ती म्हणेल की मीच हे सगळं केलं. आणि आता जानकी वहिनींना जसं सांगतात ना तसं तुम्हाला त्रास होईल आणि मी सूपमध्ये काही घातलं नव्हतं, आईच्या तब्येतीची मलाही काळजी आहे म्हणून मी आईंसाठी सूप बनवलं होतं, तुमच्यासारखं नाही नानांना ढकलून आज मला प्रश्न विचारताना तुम्हाला. तर जानकी वहिनींना खूप राग येतो. जानकी पुढचं काही न तिला बोलून देता लगेच म्हणते, ऐश्वर्या बास कर, 10 वेळा ओरडून सांगितलं तरीसुद्धा खोटं हे खरं होत नाही, नानांना मी नाही तर नानांना तू ढकललेला आहे, असे जानकी सर्वांसमोर ऐश्वर्याला म्हणते आणि हे सांगताना ती खूपच रडत असते. फक्त नानांना एकदा शुद्धीवर येऊ दे, ज्या क्षणी ते शुद्धीवर येतील लगेच सुमित्रा तिचं अर्ध बोलणं थांबवते आणि लगेच म्हणते, ज्या क्षणी ते शुद्धीवर येतील ना ते पुन्हा त्यांचं भान हरपून जातील की काय हे घरामध्ये भांडणं आहे आणि आता ह्याचीच मला भीती वाटायला लागली आहे. आणि या गोष्टीचा आता फार वाईट वाटतं जानकीला की सुमित्रा असं म्हणते आहे. आणि काय तुम्ही काय भांडतात एकमेकींच्या बरोबर, तुमच्या दोघींच्या घरातल्या भांडणामुळे शांतताच हरवून गेली आहे. माझ्यासाठी यांच्यासाठी काही करायची गरज नाही, कर्तव्य भावना तर केव्हाच निघून गेलेली आहे, ती फक्त राहिली एक घाणेरडी स्पर्धा, त्यामुळे तुम्ही काही करायची गरज नाही, नानांसाठी काही करायचं असेल तर मी ते करेल. आणि त्यांची बायको अजून जिवंत आहे, त्यामुळे यापुढे तुम्ही काही करायची गरज नाही, मी स्वतः त्यांच्यासाठी करेल. आणि सुमित्रा म्हणते की नानांच्या खोलीमध्ये तुमच्या दोघींपैकी कोणीही पाऊलसुद्धा टाकायचे नाही. आणि हे ऐकूनच आता जानकी मात्र खूपच धक्क्याने कोसळते. इकडे मात्र आता ऐश्वर्याचंही मन नाराज होतं, कारण आता तिला पुढचं प्लॅन बनवता येणार नाही. चुकलं असेल तर माफ करा असं जानकी म्हणते, पण असं करू नका. तेव्हा सुमित्रा म्हणते की आता यापुढे मी कोणाचे काही ऐकून घेणार नाही आणि काय करायची गरज नाही. इथून पुढे आता नानांची जबाबदारी मी स्वतः उचलणार आहे आणि जानकी आजपासून तू घराची जबाबदारी पण सोडून दे. तर मात्र आता जानकीला खूपच धक्का बसतो. ऋषिकेशला सुद्धा फार वाईट वाटतं. सुमित्रा तरीसुद्धा म्हणते, ऐश्वर्याला पण म्हणते, तर मी इथे आले होते काय विचारायला ते विसरून गेले की ह्यांचे रिपोर्ट कुठे ठेवले आहे. तेव्हा सुमित्रा असं म्हटल्यावर जानकी म्हणते, आई थांबा, मी कपाटात ठेवले, आणून देते. तर लगेच सुमित्रा म्हणते, त्याची काही गरज नाही, थांब तू इथेच, त्या किल्ल्या माझ्याकडे दे आणि ह्यापुढे त्या किल्ल्या माझ्याकडेच राहणार. तेव्हा सर्वजण खूप आश्चर्याने सुमित्राकडे बघत असतात आणि जानकीला फार वाईट वाटतं आणि ती शांत उभी राहते. तर सुमित्रा तिला पुन्हा म्हणते, किल्ल्या दे माझ्याकडे, म्हणते ना तुला, दे माझ्याकडे. तेव्हा ती आपल्या कमरेजवळच्या किल्ल्या काढते आणि डोळ्यामध्ये पाणी आणत सुमित्राच्या हातात त्या किल्ला देते. आणि हे बघून ऐश्वर्याला मात्र प्रचंड आनंद होतो, अगदी तिच्या मनासारखं होतं. पण सुमित्रा पुढे म्हणते, मला असं वाटलं होतं की माझ्या दोन सुना घरात आल्यानंतर या घरात आनंद वाढेल आणि फक्त इथं क्लेशच चालू आहे. खरं तर या जुडग्यांच्या जबाबदारीचं वजन पेलवल असा शहाणपणा तुमच्या दोघींमध्ये पण नाही. आणि हे ऐकल्यावर आता जेवढं जानकीला वाईट वाटतं तेवढं मात्र आता ऐश्वर्याला पण वाटतं. पण तिला या गोष्टीचं वाईट वाटत असतं की जानकीबरोबर मी सुद्धा सुमित्राच्या मनातनं उतरत चालली आहे. आणि जानकी सोबतच आता सुमित्राच्या डोळ्यातही खूप पाणी असतं आणि सुमित्रा आता तिच्यावर रागवलेली असते आणि हे जे काही केलं हे सगळं घरासाठी केलं हे विसरून सुमित्रा तिला दोष देत असते. या गोष्टीचं जानकीला खूप वाईट वाटतं. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश जानकीला म्हणतो की हे खरंच आता खूप होत चाललं आहे आणि ऋषिकेश तिला समजावतो, चांगल्या वागणाऱ्या व्यक्तीला नेहमी चुकीचं ठरवलं जातं आणि जानकी यावर गप्प बसून काही होणार नाही, त्यामुळे आजच मी आईशी बोलतो. आणि तेवढ्यात जानकी खूप रडत असते आणि नकार देते. कुणाचे काही न ऐकता तो सुमित्राकडे येतो आणि सुमित्राही रडत असते. ऋषिकेश रडतच सुमित्राला म्हणतो की ज्या आईला ओळखतो ती आई तू नाहीस. तेव्हा सुमित्रालाही वाईट वाटतं तिचा सुद्धा पुन्हा खूप मोठा गैरसमज होतो आणि ऋषिकेश, आज तुझी बायको बरोबर आहे, आजपर्यंत तुझी आई बरोबर होती असं तुला वाटत होते, पण आज चुकीची वाटते आहे. आई मायेनं खतपानं घालून मुलांना वाढवते आणि बायको फळासारखं तो मुलगा आपल्या पदरात टाकून निघून जातो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई मुलगा म्हटली, सावत्र मुलगा म्हणायला विसरलीस का तू? तेव्हा सुमित्रा जोरातच ऋषिकेशवर ऋषिकेश म्हणून जोरात ओरडते. आणि आता असं म्हटल्यावर आता सुमित्रा आणि ऋषिकेश यांच्या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.